नमस्कार मित्रांनो, भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाईव्ह सभा चालू असतानाच हजारो लोक त्या सभेला आलेले असताना असा जमू समुदाय बसलेला, मोदींचं भाषण चालू आणि त्याच वेळेस एका गृहस्थाने घोषणा द्यायला सुरुवात केल्या. तेवढ्या वातावरण शांत वातावरणामध्ये घोषणा कोणत्या दिल्या आणि नंतर काय झालं हे आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवरती तडकाफडकी माध्यमातून न्यूज झटकीपट पाहायला मिळते मेन मुद्द्यावरती. तर यामध्ये भाषण चालू असताना एका गृहस्थाने घोषणा द्यायला सुरुवात केल्या, एक मराठा लाख मराठा, हम अंदर घुस के आरक्षण लेंगे, अशा घोषणा त्या गृहस्थाने द्यायला सुरुवात केल्या. सर्व जनता त्या गृहस्थाच्या घोषणेकडे पाहत राहिली. नरेंद्र मोदी साहेबसुद्धा थक्क झाले. त्यावेळेला तेथील सुरक्षा दलाने, पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या गृहस्थाला धरून बाहेर आणलं आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तो गृहस्थ शांतही झाला. परंतु मेन मुद्दा असा आहे की घोषणा देण्याचं कारण म्हणजे आरक्षण मिळत नाही. गेल्या चौदा महिन्यापासून संघर्ष चालू आहे. संसारावरती तुळशीपत्र ठेवून तरुण मराठा बांधव काम करत आहेत, त्यामुळे त्यांना आवरलं नाही. कोण्या हालतीत आरक्षण मिळावं, आपल्याला आपल्या लेकरांचं कल्याण व्हावं असं वाटत आहे. परंतु राजकारणाची खेळीच अशी आहे, पूर्ण निचरा झाल्याशिवाय काहीच भेटत नाही. छोटीशी फाईल जरी आपण टाकली तरी तुम्हाला माहिती किती चकरा मारावं लागतात. हे तर आरक्षण आहे, यामध्ये खूप मोठा पेच आहे. आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.